केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नुकतंच चारचाकी वाहनांना मोठा दिलासा दिलाय. तीन हजार रुपयांमध्ये त्यांनी वर्षभरासाठी टोल पास उपलब्ध करून दिलाय. यातच कोणीतरी आता दुचाकीवरून टोल लावणार अशी अफवा पसरवली. काही माध्यमांनी याची वृत्तही दिलेत. यावरून गडकरी चांगलेच संतापल्याचं दिसून आले. त्यांनी लगेचच याची दखल घेत हा खोडसाळपणा बंद करण्यास सांगितले. तसंच हे वृत्त देणाऱ्यांचा निषेध त्यांनी ट्विटरद्वारे केलाय. दुचाकी वाहनांवर टोल आकारला जात नाही, त्यावरती टोल लावण्याचा कुठलाही प्रस्ताव नाही, यावरती कुठलीही चर्चा नसताना टोल लावला जाणार असल्याचं वृत्त भ्रम निर्माण करत असल्याचं गडकरी यांनी ट्विटरद्वारे म्हटलं. केंद्रीय वाहतूक मंत्री गडकरी यांनी देशभरामध्ये रस्त्याचं जाळं विणलंय. महाराष्ट्रासह सर्व राज्यांमध्ये उड्डाणपुलाची त्यांनी निर्मिती केली. महाराष्ट्रात सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना त्यांनी सर्वप्रथम टोल नाक्याची संकल्पना मांडली होती, ती प्रत्यक्षात आणली. सध्याच्या बांधकामासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी हा या माध्यमामधून त्यांनी उभा केलाय. मोठमोठ्या कंत्राटदारांना रस्ते आणि उड्डाणपुलामध्ये गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी आकर्षित केले. आता टोल नाक्यावर आकारला जाणाऱ्या शुल्कावर मोठा वाद निर्माण होतोय. विरोधकांमार्फत टोल घोटाळ्याचा आरोपही केला जात आहे. दोन टोल नाक्यामध्ये अंतर किमान चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर असावं असा नियम असताना काही ठिकाणी अंतरामध्ये कपात करण्यात आली आहे. याशिवाय काही मार्गावरती वाहनांच्या संख्येवरून टोल नाक्याच्या जागाही बदलण्यात आल्यात. हा प्रकार लक्षात आल्यानंतर स्वतः गडकरी यांनीच नागपूर जिल्ह्यामधील दोन टोल नाक्याची जागा बदलण्याचे निर्देश दिले होते. विशेष म्हणजे गडकरी यांनी काही दिवसांपूर्वी टोल का खेल मैंने शुरू किया था और मैं ही बंद करूंगा असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर स्वतःचं स्वतःच आणि चार चाकी वाहनांच्या वाहन चालकांच्या खिशाला परवडेल असं वर्षभरासाठी त्यांनी अवघ्या तीन हजार रुपयामध्ये टोल पास ही उपलब्ध करून दिलाय.